रोहा तालुक्यातील नागोठणे विभागातील अखंड वणी गावानं शेतकरी कामगार पक्षाला रामराम करत शिंदे गट शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये तालुका प्रमुख मनोजकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व नागोठणे विभाग उपतालुका प्रमुख मनोज खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड गावाचा पक्षप्रवेश झालाय. यावेळी शेकापचे आमदार जयंत पाटलांवर आमदार भरत गोगावले यांनी जोरदार टीका केली. शेतकरी कामगार पक्षाचे 4-5 आमदार होते, मात्र आता ते औषधालाही राहिले नाहीत, असंही यावेळी भरतशेठ म्हणाले.
आतापर्यंत त्यांची जे काय पूर्वी 4-5 आमदार होते त्यांना आता औषधाला पण एक पण राहिला नाही. त्याच्यामुळे आता स्वतः पहिलं त्यांनी बघावं त्यांच्या पक्षाचा कोण आमदार येऊ शकतो का, आणि मग दुसऱ्याकडे येऊन त्यांनी तळ ठोकावा. पण तळ ठोकला नाहीतर तळाच्या आणखीन वरती जाऊन बसले तरी भरत शेठच्या मतदारसंघामध्ये काही फरक पडणार नाही, जोपर्यंत भरत शेठची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत. भरत शेठ हा गरिबांचा शेठ आहे, हा श्रीमंतांचा शेठ नाही आहे. कारण गरीब हे मनापासून आणि हृदयापासून आशीर्वाद देतात. त्याच्यामुळे भरत शेठला जे काय टोपण नाव दिलेलं आहे भरत शेठ, हे बँकेचा कोण मी चेअरमन नाही आहे, कोण पदाधिकारी नाही आहे किंवा मोठ्या बंदराचा काय मी कोण ठेकेदार नाही आहे. मी गरिबांचा ठेकेदार आहे की गोरगरीब जनतेची जी काही कामं करायची आहेत त्यांचे रोज आशीर्वाद घेऊन आमची वाटचाल चालू आहे. म्हणून तर लोकांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा निवडून दिलं आणि हे तुम्हाला माहिती आहे. अरे ज्या मंत्रिमंडळामध्ये स्थान असताना आम्ही थांबलो, हल्ली ग्रामपंचायतीचा सदस्य उमेदवाराला थांबू शकत नाही, परंतु महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये नाव आल्यानंतर ज्या काही कारणास्तव थांबलो, ह्याच्यापेक्षा मोठे पण काय असू शकतो. आणि म्हणून आमचा शब्द आहे जो मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगतो ते पाळतात, त्याचं कारण ते आहे भरत शेठनी त्या प्रकारे वागलेले आहेत. तेव्हा असे अनेक जयंत पाटील आले तरी रायगडच्या मावळ्याचा समोर त्यांची डाळ शिजणार नाही आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे या वणी गावामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.